शृंगारवाडीत हरिपाठ व सत्कार सोहळा भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न. शृंगारवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे ज्ञानेश्वरी माऊली हरिपाठ मंडळाच्या वतीने हरिपाठ व सत्कार सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. गावात पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायातील लोक असून येथे गेल्यावर खरी भक्ती काय असते याची जाणीव होते. ह.भ.प. महाराज शंकर रामू सावंत हे गेल्या अनेक दशकांपासून पायी वारी करून पंढरपूरला जात असून त्यांच्या विठ्ठल भक्तीचे दर्शन या सोहळ्यात दिसून आले. यावेळी मंडळाच्या वतीने ह.भ.प. महाराज अण्णा सुतार व ह.भ.प. अशोक पाटील यांचा मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नारायण सुतार, पांडुरंग पाटील, एकनाथ दळवी, आप्पा पाटील, भूषण दळवी, रेणुका सावंत, माया गिलबिले, नीता खवरे, माया आप्पा पाटील, पूनम सावंत, पूजा सावंत, गीता सावंत, रेश्मा सावंत, मनीषा सुतार, वैशाली सावंत, रेश्मा खवरे, अनिता सावंत, कमल पाटील, मंगल सावंत, शोभा सुतार, रंजना सुतार, बीबीताई तळेकर, मंगल पाटील, इंदुबाई सावंत, आकुबाई सावंत, लिंबाई सावंत, सरिता सावंत, साक्षी शिवणे, अनुष्का सावंत, समीक्षा चौगुले आदींसह मोठ्या संख्येने महिला भजनी मंडळ सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.